नमस्कार मित्रांनो, सर्वांना हिंदू नववर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. हे हिंदू नववर्ष आपल्या सर्वांना सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं आणि आपल्या सर्व आकांक्षा पूर्ण करणारं असं जावो ही श्री जगदंबेच्या चरणी प्रार्थना. आपल्या आजच्या व्हिडिओचं टायटल मी वक्फ वक्त की बात है असं दिलंय मुद्दाम, कारण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की कालच संसदेमध्ये वक्फ संशोधन बिल नावाचा एक कायदा पास करण्यात आलेला आहे. म्हणजे लोकसभेमध्ये काल तो कायदा पास झाला. गेले जवळजवळ वर्ष दीड वर्ष या कायद्याच्या अनुषंगानं भरपूर चर्चा आणि चर्वितचर्वण चालू होतं, भरपूर आरोप प्रत्यारोप सुरू होते आणि काल शेवटी रात्री साधारण एक वाजण्याच्या सुमारास दोनशे अठ्ठ्याऐंशी विरुद्ध दोनशे चव्वेचाळीस अशा मताच्या फरकानं, थोडंफार प्लस मायनस असेल, हे बिल म्हणजे हा कायदा लोकसभेमध्ये पारित करण्यात आलेला आहे. आता याची थोडीशी पार्श्वभूमी पहिला आपण समजून घेऊया. वक्फ म्हणजे काय? तर वक्फचा थोडक्यात आपल्याला समजेल असा साधा अर्थ म्हणजे धर्मादाय. मुस्लिम धर्म पाळणाऱ्या एखाद्या व्यक्तीनं मुस्लिम धर्माच्या कामासाठी आपली प्रॉपर्टी म्हणजे लँडेड प्रॉपर्टी देणं, या हा ती जी प्रॉपर्टी दिली जाते त्याला वक्फ म्हणतात. आणि त्या वक्फचं मॅनेजमेंट हा एक विषय ह्या सगळ्या बिलचा मोठ्या प्रमाणात आहे. मुळात एकोणीसशे पंचे पंच्याण्णव सालापर्यंत वक्फ नावाचा vakf board नावाचा प्रकारच नव्हता अस्तित्वात. आता vakf board म्हणजे काय, तर आपल्याकडे चॅरिटी कमिशनर ही जशी इन्स्टिट्यूशन आहे की चॅरिटी कमिशनर हे हिंदू मंदिरांचं मुख्यपणे व्यवस्थापनाच्या बाबतीत आणि त्याच्या आर्थिक देवाणघेवाणीच्या बाबतीत लक्ष ठेवतात आणि त्यामध्ये काही चुकीचं घडू नये असं चॅरिटी कमिशनरचं काम असते. तर एकोणीसशे पंच्याण्णव साली वक्फ बोर्डाची पहिल्यांदा स्थापना करण्यात आली आणि वक्फ परिषदेची पण स्थापना करण्यात आली. आणि त्यांचं मुख्य काम हे असं होतं की जो काही वक्फला दिला जाणारा प्रॉपर्टी आहे त्याची मॅनेजमेंट करणं. त्याच्यामध्ये जे अधिकारी असायचे ते सर्व मुसलमान असायचे. म्हणजे त्याच्यामध्ये एक वाकिफ नावाचा अधिकारी असतो आणि एक मुतवल्ली नावाचा महत्वाचा अधिकारी असतो. हे दोघेही मुसलमान समाजातलेच असायचे आणि ते जे करायचे काम ते काम हे चॅरिटी कमिशनरच्या साधारण सिमिलर काम असायचं. पण दोन हजार तेरा साली म्हणजे दोन हजार चौदा साली निवडणूक व्हायची होती लोकसभेची आणि काँग्रेस समोर हताशा पसरली होती काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावर, काय करायचं असा प्रश्न पडलेला होता. आणि त्यामुळं पुन्हा एकदा ॲपिजमेंट पॉलिटिक्स ज्याला आपण म्हणतो, तुष्टीकरणाची राजनीती, असं करत काँग्रेसनं वक्फमध्ये वक्फच्या कायद्यामध्ये बदल केला. त्यांनी तो बदल काय केला, तर त्यांनी काही कलमं अशी घातली की ज्याच्यामुळं वक्फ बोर्डाला या भारतातली कुठलीही प्रॉपर्टी आमची आहे असा दावा करायचा त्यांनी अधिकार देऊन टाकला. इतकंच नाही तर त्या अधिकारासोबतच वक्फनं चॅलेंज केलेल्या कुठल्याही गोष्टीला सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात चॅलेंजच करता येणार नाही अशा प्रकारचं एक लोकशाहीची हत्या करणारी असं कलम ते त्यांनी दोन हजार तेराला घातलं आणि तिथपासनं या वक्फ बोर्डनं धुमाकूळ घातला अशी परिस्थिती झालेली आहे. त्यानंतर म्हणजे दोन हजार तेरा नंतर या अमर्याद शक्ती मिळालेल्या वक्फ बोर्डानं देशातल्या सर्व राज्यातल्या हजारो एकर जमिनींच्यावर आपला दावा सांगितला. त्याच्यामध्ये सरकारी जमिनी आहेत, त्याच्यामध्ये खाजगी जमिनी आहेत, म्हणजे काही ठिकाणी गावाच्या गावा वक्फ बोर्डानं चॅलेंज केली, काही ठिकाणी <clears throat> सरकारी जमिनी शेकडो एकर ह्या आमच्या वक्फच्या आहेत अशा पद्धतीनं त्यांनी चॅलेंज केलं आणि त्यांना भरपूर मोठी गंभीर परिस्थिती सगळ्या जग देशभरामध्ये निर्माण झाली. आपल्याला माहित आहे की kolhapur च्या जवळचं आपलं वडणगे गाव आहे, इथलं जे पुरातन शिवपार्वती मंदिर आहे या मंदिरावर सुद्धा वक्फ बोर्डानं दावा केला. इथपर्यंत त्यांची म्हणजे त्यांचं हे झालं, त्यांना एवढं कॉन्फिडन्स आला त्या दोन हजार तेराच्या अमेंडमेंटमुळं की ते कशावरही दावा करू लागले आणि त्यामुळं हे वक्फच्या कायद्यामध्ये बदल करण्याची आवश्यकता भासली. त्याच्यानंतर हे काम करत करत म्हणजे दोन हजार आता आपली चोवीसची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीच्या वेळेला भारतीय जनता पार्टीच्या जाहीरनाम्यामध्ये वक्फ ऍक्ट बदल करू अशा प्रकारचे अभिवचन दिलेलं होतं आणि त्यानुसार त्याच्यावर काम सुरू झालं. गेल्या वर्षी पहिल्यांदा हे विधेयक संसदेमध्ये मांडण्यात आलं आणि त्यावेळेला त्याही वेळेला साधक बाधक त्याच्यावर भरपूर चर्चा झाली आणि हे विधेयक जॉईंट पार्लमेंटरी कमिटी नावाची एक कमिटी असते की ज्या कमिटीमध्ये त्याच्यावर चर्चा होती, त्याच्यावर आक्षेप घेणं, त्याच्याबद्दल काही सूचना नोंदवणं हे सगळं होते. त्या जॉईंट पार्लमेंटरी कमि कमिटीकडे ते सोपवलं गेलं. त्या कमिटीच्या अहवालासकट ते काल पुन्हा लोकसभेमध्ये मांडलं गेलं आणि काल रात्री ते पारित करण्यात आलं. आता हा सगळा खटाटोप केला तो कशासाठी केला, याचा काय फरक पडणार आहे? तर ह्याच्यामुळं सरकारची मुळात जी प्रॉपर्टी वक्फ बोर्डानं चॅलेंज केलेली आहे त्याचं त्यांना कुठल्याही प्रकारचं कागद दाखवल्याशिवाय ते फायनलाइज होणार नाही एका अर्थानं. म्हणजे ज्याचं रजिस्ट्रेशन वक्फ बोर्डाकडे झालेलं नाही अशी जी जमीन आहे ती वक्फ बोर्डाला आता सहजासहजी मिळणार नाही आहे. दुसरा असा विषय आहे की आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या ताब्यात असलेले जी मॉन्युमेंट्स असतील किंवा जमिनी असतील ज्याच्यावर वक्फ बोर्डानं अधिकार सांगितलेला आहे त्याही आता ए एस आयच्या म्हणजे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्याच ताब्यात राहणार आहेत, जेणेकरून तिथं जरी म्हणजे प्रार्थना होत असल्या तरी ती मालकी त्याची सरकारची राहणार आहे. अशा प्रकारे थोडक्यात त्या गोष्टी झालेल्या आहेत. जी लँड क्लेम केलेली होती या लँडचं अधिकृत पुरावे दिल्याशिवाय ती लँड आता नुसतीच क्लेम केली म्हणून वक्फ बोर्डाकडे जाणार नाही. हा त्यातला साधा सरळ सोपा परिणाम दिसणार आहे. आता हे सगळं केलं कशासाठी पुन्हा एकदा, तर या वक्फ बोर्डाच्या दोन हजार तेराच्या अमेंडमेंट नंतर आणि त्याच्या आधीही वक्फच्या प्रॉपर्टीज मोठ्या प्रमाणावर मुसलमान समाजातल्या अनेक धनाढ्यांनी आपल्या ताब्यात घेऊन त्याच्यावर अगदी पंचतारांकित हॉटेलपासून सगळ्या गोष्टी उभ्या केलेल्या होत्या आणि करोडो रुपये त्याच्यावर मिळवत होते. म्हणजे जे doctor Asaduddin Owaisi M I एमचे खासदार जे प्रचंड मोठ्या प्रमाणावर विद्वत्तापूर्ण भाषण करतात, त्यांनीही सातशे एकर जमीन वक्फची हडपलेली आहे असा एक आरोप त्यांच्यावर होतोय. आता ते खरं खोटं आपल्याला जाणून घ्यायची गरज नाही आहे, पण अशा स्वरूपानं आता kolhapur आतलं मला माहीत असलेलं उदाहरण आहे की आपल्या बाबूजमाल दर्ग्याची जमीन होती, आपल्या kolhapur आतल्या काही मातब्बर राजकारण्यांनी ती विकून खाल्लेली आहे, ह्याचे पुरावेही दिले गेलेले आहेत, पण दुर्दैवानं त्याच्यावर कारवाई झाली नाही, जी कारवाई आता होऊ शकते. कारण आता हा जो कायदा आलेला आहे ह्याच्यामध्ये या सगळ्या प्रोव्हिजन झालेल्या आहेत, म्हणूनच याला विरोध होता. मग त्याचा विरोध मोडून म्हणजे विरोध करण्यासाठी त्यांनी काय केलं तर त्यांनी नेहमीप्रमाणे जनतेमध्ये खोटे सगळे प्रकार पसरवायला सुरुवात केली. म्हणजे सगळ्यात मोठा त्यातला विषय असा होता की मुस्लिम धर्मियांच्या धार्मिक विषयामध्ये सरकार हस्तक्षेप करते आणि त्यामुळे सामान्य मुस्लिम जो फार विचार करत नाही, म्हणजे कुठलाच सामान्य माणूस इतका विचार करत नसतो, तसाच जो सामान्य मुस्लिम भारतीय मुस्लिम त्याचा विचार न करता याला विरोध करू लागलेला होता. पण त्याच्यामध्ये एक वर्ग असा होता की जो या कायद्याला समर्थन पण करत होता. तर त्यांनी हा सगळ्यात मोठा मुद्दा उठवला. मग त्या प्रॉपर्टीज सरकार ताब्यात घेईल, त्या प्रॉपर्टीज सरकार विकून टाकल, मुस्लिम समाजाचं नुकसान करेल वगैरे वगैरे blah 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 असे शेकडो आरोप त्यांनी केले. काल संसदेत त्याच्यावर चर्चा करतानाही, या बिलावर चर्चा करतानाही अशाच स्वरूपाचे आरोप केले गेले. अगदी एकानं तर टोकाचं असं म्हटलं की हे बिल या देशातले अल्पसंख्याक स्वीकारणार नाहीत. मग भारताचे केंद्रीय गृहमंत्री ज्यांना मोठा भाई म्हणून संबोधलं जातं आणि आज त्यांचं एक फार भारी कार्टून सगळीकडे प्रसिद्ध झालेलं आहे, त्या मोठा भाईनी म्हणजे माननीय अमित शहानी या चर्चेच्या विधेयकावर चर्चेत भाग घेतला. त्यांनी आपल्या जवळजवळ पाऊण तासाच्या भाषणामध्ये या विरोधकांना अक्षरशः सोलून काढलं, सोलून काढलं. म्हणजे त्यांनी इतकं विस्तृत आणि इतकं नमुनेदार भाषण केलेलं आहे की ते भाषण हे जुन्या काही भाषणांच्या सारखं अजरामर भाषण होईल असं मला वाटतंय. त्यामध्ये त्यांनी प्रत्येक मुद्दा खोडला. मुळात वक्फ जो आहे तो चालवणारा वाकिफ आणि मुतवल्ली हे दोन्ही जे आहे ते मुस्लिम समाजाचेच राहणार आहेत हे त्यांनी छातीठोकपणे सांगितलं. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप हा कायदा करणार नाही.
जो वक्फ वक्फ परिषद जी होणार आहे तो वेगळा विषय आहे. म्हणजे मी मगाशी सांगितलं तसं आपल्याकडं मंदिर असते आणि मंदिराच्या पलीकडं धर्मादाय आयुक्त असतो. धर्मादाय आयुक्त या मंदिराच्या ट्रस्टचं काम व्यवस्थित चाललंय का नाही तो बघतो. त्या पद्धतीनं मुस्लिम समाजाचा वक्फ वक्फचं काम हे वक्फचे मुस्लिम समाजाचे पदाधिकारीच बघणार, पण ते काम व्यवस्थित चाललंय का नाही, कायद्याप्रमाणे चाललंय का नाही हे बघणारे ही वक्फची परिषद असणार आहे. त्याच्यावर दोन नॉन मुस्लिम घेण्यासाठी प्रोव्हिजन केलेले आणि ह्यालाच सगळ्यांचा जास्त आक्षेप होता. पण हे त्यांनी अगदी निर्विवादपणे, अति सडेतोडपणे हे खोडून काढले मुद्दे. त्याच्यानंतर त्यांनी एक फार छान दाखला असा दिला की दोन हजार तेरा एकोणीसशे पंच्याण्णव साली ज्या वेळेला सॉरी दोन हजार चौदा साली ज्या वेळेला ह्याची अमेंडमेंट आणली सोनिया गांधी सरकारनं, तत्कालीन सोनिया गांधी सरकारनं, त्या अमेंडमेंटवर भाषण करताना आरजेडीचे राष्ट्रीय अध्यक्ष लालू प्रसाद यादव यांनी सभागृहामध्ये असं म्हटलेलं होतं की ह्या बिलाचं तर आम्ही समर्थन करतोय, पण मॅडम वक्फच्या बऱ्याच प्रॉपर्टी लोकांनी हडप केलेल्या आहे आणि त्यांना तुरुंगात टाका तुम्ही, त्याच्यासाठी काहीतरी ह्याच्यात करा. हे लालू प्रसाद यादव बोललेले होते. हे तिथं त्यांचं जे वक्तव्य होतं हे काल अमित शहानी उद्धृत केलं, त्यामुळे विरोधकांची तोंड बंद झाली. आता वक्फनं केलेल्या सगळ्या या गैरप्रकारामध्ये म्हणजे जवळजवळ रेल्वेकडे जेवढी जमीन आहे देशातली तेवढीच जवळपास जमीन वक्फ बोर्डाकडे आहे, पण वक्फ बोर्डाचं उत्पन्न फक्त एकशे सत्तावन्न कोटी रुपये वर्ष वार्षिक होतं आणि हे खटकल्यामुळंच हे पुढचं सगळं घडलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरा दुरुपयोग होत होता तो ऑडिट, आणि ऑडिटच होत नव्हतं वक्फ बोर्डाचं, ऑडिट नाही आणि त्यामुळे रिपोर्ट नाही, मग काय चाललंय कोण बघणार हे माहित नाही. आता दुसरा एक त्यांनी भ्रम पसरवलेला होता की ह्याचा रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट होणार, म्हणजे हा कायदा लागू झाला की जुनं सगळंच सरकार ताब्यात घेणार. तर त्याच्याबद्दलही अगदी क्लिअर कट या कायद्यामध्ये हे केलेलं आहे प्रोव्हिजन की ज्या प्रॉपर्टीज पंजीकृत म्हणजे रजिस्टर झालेल्या आहेत वक्फ बोर्डाकडं त्याला हात लावला जाणार नाही आहे. ज्या प्रॉपर्टीज रजिस्टर झालेल्या नाही आहेत त्याबद्दल वक्फ बोर्डानं योग्य ती कागदपत्र दाखवायची आणि स्थानिक जिल्हाधिकारी त्याच्यावर निर्णय घेणार आहे. हे अतिशय क्लिअर कट ठेवलेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे याला अपीलला जागा ठेवलेली आहे. दोन हजार तेराच्या अमेंडमेंटमध्ये तुम्ही कुठं पुढे अपीलच करू शकत नव्हता, म्हणजे तुमच्या घरावर जर वक्फ बोर्डानं सांगितलं की हे वक्फची प्रॉपर्टी आहे तर तुम्ही काही करू शकत नव्हता त्याच्यावर. ही लोकशाहीची हत्या होती खऱ्या अर्थानं. ते काढून तिथं आता जर एखाद्या प्रॉपर्टीला वक्फनं चॅलेंज केलं तर त्याला कोर्टात अपील करण्याचा अधिकार हा त्या व्यक्तीला देण्यात आला आहे. ही त्याच्यामधली महत्वाची अमेंडमेंट केलेली आहे.
तर त्याच्यामध्ये बोलता बोलता त्यांनी काही आणखीन गोष्टी सांगितल्या. म्हणजे जसं मगाशी म्हटलं की एका खासदारानं धमकीच दिली अक्षरशः सभागृहात की मायनॉरिटीज इसका स्वीकार नहीं करेंगी. त्यावर मोटाभाईंनी क्लिअर कट शब्दात सांगितलं की देखिए, ये संसद का कानून है, भारत की संसद का कानून है और भारत की संसद का कानून हर एक व्यक्ती को स्वीकारना ही पडेगा. असं म्हटल्यानंतर पुन्हा एकदा सगळे विरोधक चिडीचूप झाले. दुसरं एक त्यांनी सांगताना अतिशय जे महत्वाचं आहे, म्हणजे एकूण भारतीय परिप्रेक्ष्यामध्ये जे लक्षात ठेवलं पाहिजे लोकांनी, ते असं सांगितलं की हम कोई भी कानून वोट बैंक के लिए नहीं करते. म्हणजे हा जो सगळा विरोध होता, विरोधकांचा या बिलातला अमेंडमेंट्सला विरोध जो होता तो केवळ आणि केवळ मुस्लिम व्होट बँकसाठी होता, हे जग जाहीर आहे. म्हणजे आपण जर चर्चा बघितली असेल किंवा पेपर वाचले असतील तर हे सगळ्यांना माहित आहे की मुस्लिम समाजाला खोटं सांगून, भीती घालून वोट बँक आपल्या पाठीमागं आणण्यासाठीचा हा चाललेला त्यांचा उपद्व्याप होता. पण मोटाभाईंनी अतिशय क्लिअर शब्दात पुन्हा एकदा सांगितलं की आम्ही जो कायदा आणतो तो आम्ही कुठली वोट बँक तयार करायसाठी किंवा कुठल्या वोट बँकचं तुष्टीकरण करायसाठी आणत नाही, तर तो न्यायासाठी आणतो. आपल्याला एक गोष्ट माहिती असावी, या निमित्तानं अनुषंगानं सांगतो की जो ट्रिपल तलाक विरोधी कायदा झाला त्याच्यानंतर मुस्लिम समाजातले नव्वद टक्के घटस्फोट कमी झालेले आहेत. नव्वद टक्के, can you imagine? मग हे खऱ्या अर्थानं त्या समाजासाठी केलेलं काम आहे का नाही? तसंच वक्फ बोर्डाचं काम आहे. कालच्या एकूण सगळ्या याच्यामध्ये आणखीन एक दोन मला भाषणं खूप आवडली. त्याच्यामध्ये एक भाषण होतं काश्मीरमधले रशीद शेख म्हणून खासदार आहेत, ज्यांना इंजिनियर म्हटलं जातं. अलगतावाद्यांना म्हणजे उग्रवाद्यांना, फुटीरतावाद्यांना सपोर्ट केल्यासाठी त्यांना तुरुंगात टाकलेलं होतं वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. पण त्या खासदारांनी काँग्रेसवर सडकून टीका केली. म्हणजे सत्तर वर्षात तुम्ही काही केलं नाही, मुसलमानांना फक्त तोंडाला हे लावून, सुरीला गोड मध लावून तुम्ही ती सुरी आमच्या पाठीतच खुपसली आहे, इथपासनं त्यांनी बोललं आणि त्यांनी सांगितलं की कृपा करून आता मुस्लिम समाजा समाजाला राजकारणात घेऊ नका, त्यांचं त्यांना प्रगती करू दे. म्हणजे काश्मीरमध्ये फुटीरतावाद्यांच्यासाठी काम केलेला एक व्यक्ती आज लोकसभेमध्ये हे सांगतोय, ह्याचा अर्थ काश्मीरमधली परिस्थिती किती बदलली असेल असा आपण विचार करायला हरकत नाही.
दुसरं भाषण होतं जगदी जगदंबिका पाल, भारतीय जनता पार्टीचे असे ते ज्येष्ठ सदस्य आहेत आणि जी जेपीसी होती, जॉईंट पार्लमेंटरी कमिटी, त्याचे ते अध्यक्ष होते. त्यांनी पण एक एक मुद्द्यावर अक्षरशः सडकून काढलं विरोधकांना, कारण त्यांच्या समोरनं प्रत्येक मुद्दा आणि प्रत्येक मुद्द्याचं डिटेल गेलेलं होतं. त्यामुळे त्यांचं एक भाषण सुंदर झालं. आणि अल्पसंख्याक खात्याचे मंत्री किरेन रिजिजू यांनी अतिशय शांतपणानं, संयतपणे या सगळ्या कायद्याची पार्श्वभूमी आणि त्याची गरज हे लक्षात आणून दिलं. ही चर्चा जवळजवळ बारा तासापेक्षा अधिक चालली आणि रात्री ते बिल पास झालं. बिल पास झाल्यानंतर नेहमीप्रमाणे विरोधकांनी त्याची मतविभागणी मागितली. मतविभागणी मागायला थोडा वेळ गेला आणि त्याच्यानंतर मोठा वाहिनी पुढे चढाव टाकला. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू केलेली आहे आणि मणिपूरमध्ये राज कुठल्याही प्रदेशामध्ये राष्ट्रपती राजवट लागू केल्यानंतर संसदेमध्ये सहा महिन्याच्या आत ती पारित करून घ्यायला लागते. रात्री दोनच्या सुमारास अमित शहानी तो प्रस्ताव मांडला आणि दुर्दैवानं विरोधकांना बोलायला ताकदच उरलेली नव्हती. शशी थरूरांचं नाव घेतलं, ते काहीतरी दोन पाच मिनिटं बोलले. नंतर सेना आणि सपावाल्यांनी जरासा विरोध करायचा प्रयत्न केला, पण तोही कालच्या ह्याच्यामध्ये प्रस्ताव पारित झाला. आणि अशा रीतीनं फ्लोअर मॅनेजमेंट, डीप स्टडी ह्या सगळ्याच्या माध्यमातनं वक्फ संशोधन कायदा दोन हजार चोवीस हा संसदेमध्ये, लोकसभेमध्ये काल पारित झालेला आहे. आज तो राज्यसभेमध्येही पारित होणार, याच्यात कुठलीही शंका घ्यायचं कारण नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा मोदी है तो मुमकिन है हे सध्या झालं.